आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेत शांती महोत्सव दोन हजार चोवीसचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या शांती महोत्सवात हजारो ख्रिस्ती बांधव सहभागी झाले होते. आंतरराष्ट्रीय बॉलिवूड गायक डॉक्टर विजय बेनेडिक्ट यांनी गीत संगीताने प्रभू येशूची आराधना केली, तर आंतरराष्ट्रीय दर्जाचे देवाचे सेवक सुवार्तिक डॉक्टर दीपक होळकर यांनी परमेश्वराच्या पवित्र बायबलमधून प्रवचन केले. प्रोग्रेसिव्ह स्कूलच्या ग्राउंडवर अठ्ठावीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस असा दिन दिवस हा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यासाठी पश्चिम महाराष्ट्रामधील दोनशे तीस चर्चमधील सदस्य आणि हजारो ख्रिस्ती बांधव सहभागी झाले होते. शांती महोत्सव क्रुसेड डायरेक्टर रेव्हरंड श्रीनिवास चोपडे यांनी महोत्सव यशस्वी करण्यामध्ये परिश्रम घेतलेले पास्टर, वडील, प्रमुख पाहुणे, व्हॉलेंटियर, म्युझिशियन यांचा सत्कार केला. यावेळी शांती महोत्सव क्रुसेड डायरेक्टर रेव्हरंड श्रीनिवास चोपडे, कोल्हापूर धर्मप्रांत सेक्रेटरी रणजित बोरे, मिरज ख्रिश्चन चर्च सेक्रेटरी प्रेमदास लोंढे, खजिनदार आदम भोरे, वडील दीपक लोंढे, भारत देवकुळे, कम्युनिकेशन कॉर्डिनेटर पास्टर पिंटू भोरे तसेच समाजातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी शांती महोत्सव दोन हजार चोवीस यशस्वी करण्यासाठी ज्यांचे योगदान लाभले त्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला.
सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये सलाम. मी मनापासून परमेश्वराचे आभार मानतो, त्याची उपकार स्तुती करतो. गेले तीन दिवस शांती महोत्सव दोन हजार चोवीस अठ्ठावीस, एकोणतीस, तीस या रोजी परमेश्वरानं आशीर्वादित केला. हजारोच्या संख्येनं परमेश्वरानं लोक या ठिकाणी आणले आणि निश्चितार्थानं देवाचे अभिषिक्त सेवक आणि आराधक डॉक्टर विजय बेनेडिक्ट यांच्या गीताद्वारे आणि रेव्हरंड डॉक्टर दीपक होळकर यांच्या वचनाद्वारे अनेक लोकांना प्रभूनं आशीर्वादित केलं. अनेक लोकांचं जीवन परिवर्तित झालं. अनेक लोकांनी प्रभूला समर्पित केलं आणि नक्कीच हा शांती महोत्सव या ठिकाणी आलेल्या प्रत्येकासाठी आशीर्वादाचं कारण झालेलं आहे. परमेश्वरानं अ, त्याची कृपा या तिन्ही दिवसामध्ये या सर्वांवर ठेवलेली आहे. त्यासाठी आपण देवाचे आभार मानूया, त्याची उपकार स्तुती करूया आणि पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून आभार. आपण या शांती महोत्सवामध्ये सहभागी झाला, आम्हासाठी प्रार्थना केली, आमच्या प्रत्येक कार्यामध्ये आपला सहाय्याचा हस्त आम्हाला दिला, त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून सर्वांचे Ministry of Christ, Miraj Christian Church S S D one, Kolhapur Diocesan Council आम्हा सर्वांच्या वतीनं आपले मनापासून आभार. आणि दोन हजार पंचवीस मध्ये पुन्हा एकदा शांती महोत्सव दोन हजार पंचवीस यामध्ये आपण भेटूया. God bless you. धन्यवाद. Thank you.
गेले तीन दिवस शांती महोत्सव दोन हजार चोवीस मिरज या शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. बिशप अ, चोपडे पास्टर यांच्या मार्गदर्शनाखाली ख्रिस्ती बांधवांचा फार मोठा मेळावा या ठिकाणी झाला आणि अखंड देशामध्ये शांती नांदावी, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी यावी याच्यासाठी स्तुती, आराधना आणि परमेश्वराकडे प्रार्थना करण्याचा कार्यक्रम गेले तीन दिवस या ठिकाणी संपन्न झाला. मिरज आणि या सगळ्या सांगली जिल्ह्यातून, कोल्हापूर जिल्ह्यातून बरेच ख्रिस्ती बांधव या ठिकाणी एका मैदानावरती येऊन देवाकडं या देशामध्ये शांती नांदावी, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी यावी यासाठी प्रार्थनेच्याद्वारे शांती महोत्सव या ठिकाणी संपन्न झालेला आहे. येणारे दोन हजार चोवीस आणि येणारा दोन हजार पंचवीस याचं स्वागतही या शांती महोत्सवामध्ये या ठिकाणी झालेलं आहे आणि ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर झाले. सगळ्यांनी सगळ्यांच्या आयुष्यामध्ये शांती, सुख, समृद्धी लाभावं याच्यासाठी चांगल्या पद्धतीनं तीन दिवस प्रार्थना या ठिकाणी झालं आणि याचं सगळं श्रेय मिरजमधले सगळे चर्च मंडळी, सगळे कॉयर ग्रुप असतील, बिशप चोपडे, श्रीनिवास चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे झालं. त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो, सगळ्यांचं अभिनंदन करतो.